पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त मूल येथे चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात सिंदूर तिरंगा यात्राच्या माध्यमातून महिला शक्तीने उत्स्फूर्तपणे देशभक्तीचा जल्लोष साजरा केला. भाजपाच्या युवा महिला मोर्चाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्री शक्तीचा शाश्वत आणि तेजस्वी वारसा समाजापुढे ठेवला आहे. राज्यकारभार सांभाळताना त्यांनी आदर्श समाजाची रचना केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत नारी शक्ती पुढे आली. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या संकल्पनेतील समाज साकार होईल, त्यामुळे त्यांच्या जीवनकार्यातून प्रेरणा घेऊन समाजसेवेचा संकल्प करा, असे आवाहन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले.
जी पत्नी आपल्या पतीच्या आयुष्यासाठी रोज कामना करते, त्या पतीच्या सौभाग्यासाठी सौभाग्य अलंकार, आणि त्याच पत्नीच्या डोळ्यासमोर दुष्ट बुद्धीच्या, सैतानी दिमाखाच्या, हैवानी वृत्तीच्या आतंकवाद्यांनी त्या पहलगाममध्ये घटना केली. आपणही पाकिस्तानला धडा शिकवण्याचा साठी निर्णय केला आणि हा धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्ही नाही गेलो, हा धडा शिकवण्यासाठी गेले आर्मीचे जवान, एअरफोर्सचे जवान, नेव्हीचे जवान. आणि मला आपल्या आर्मी चीफ मानेकशाची ती गोष्ट आवडते की एकदा मानेकशाला विचारलं की आर्मी के जवानों को मौत से डर नहीं लगता? तो म्हणाला कि अगर दुनिया में कोई ये कहता है कि मुझे मौत से डर नहीं लगता, तो एक तो वो झूठ बोल रहा है या वो भारत के आर्मी का जवान है. हा आत्मविश्वास मानेकशाने व्यक्त केला.